नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी होळकर सर. आता आपण दहावी गणित भाग एक मतलब पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरणे हे पाहणार आहोत. आता दोन चलातील रेषीय समीकरण हे आलेख पद्धतीने किंवा क्रेमरच्या पद्धतीने सोडवता येतं. तर आपण अगदी सा साध्या सोप्या पद्धतीने हे सोडवू आणि समीकरणे हे समजून घ्या आणि व्यवस्थित व्यवस्थितरित्या समजून घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. इयत्ता दहावी गणित भाग एक दोन चलातील रेषीय समीकरणे. आता सराव संच पाहूत आपण एक पॉईंट एक. सराव संच एक पॉईंट एक. खालील कृती पूर्ण करून एक सामायिक एक सामायिक समीकरणे सोडवा. पहिला पहिला प्रश्न आहे, खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरणे सोडवा. आता उदाहरण दिलेली इथं पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर एकोणीस आणि दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा हे दोन दिलेले आहेत. आता इथं कृती दिलेली आहे म्हणून याने नंबर आधी टाकून दिलेले आहेत आपल्याला, परंतु समीकरण सोडत असताना प्रथम क्रमांक द्यायचा आणि नंतर ते सोडवायचे. आता समीकरण एक व दोन, समीकरण एक व समीकरण दोन ची काय करू, बेरीज करू. हे रोमन अंक आहे, हे एक हे दोन. आता काय करायची बेरीज. आता इथं बघा पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ आहे, तर दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा आहे. आता इथं अधिकचं चिन्ह आहे तर इथं वजाचं चिन्ह आहे. आता इथं काय आहे अधिक चिन्ह, इथं काय वजाचं चिन्ह आहे आणि त्याच्यानंतर इथं तीन वाय इथं तीन वाय आहे, म्हणजे आपले चलही सामायिक आहेत आणि सहगुणक सुद्धा काय आहे सामायिक आहे. म्हणून याची आपल्याला इथं हे कटून जातात दोन. आणि त्याच्यानंतर इथं अधिक वजा असल्यामुळं याची काय होती बेरीज होती, कारण एक अधिक वजा असल्यामुळे काय होते बेरीज होते. म्हणून आपण याची काय करायची बेरीज करायची. अधिक जर अधिक अधिक असेल तर बेरीज होत नाही, परंतु अधिक वजा असल्यामुळे काय होते बेरीज होते. आणि बेरीज करताना चिन्ह बदलता येत नसतात, मतलब चिन्ह बदलत नसतात. आणि तर हे सामायिक सामायिक असल्यामुळे हे काय जातात कटून जातात. म्हणजे आता हे कटून गेले समजा, मग आता नऊ आणि बारा याची काय करा बेरीज करा. नऊ आणि बारा किती एकवीस आले. त्याच्यानंतर हे पाच एक पाच एक्स आणि दोन एक्स किती होतात सात एक्स होतात. किती होतात सात एक्स. म्हणून मग सात एक्स बरोबर किती एकवीस. आता या डब्यात काय मांडायचं, या डब्यात हे मोठा अंक हे इकडचा वर मांडायचा आणि खाली छेदाला मांडायचं, म्हणजे अंश आणि हे छेद. आता सातचा पाढा एकवीस पर्यंत म्हणा, सात एक सात, सात त्रिक किती एकवीस होतात, सात त्रिक एकवीस, म्हणून एक्स बरोबर किती तीन, म्हणून सात त्रिक एकवीस, म्हणून एक्स बरोबर किती आले तीन. आपली पहिली किंमत आली.
आता बघा इथं एक्स बरोबर तीन समीकरण एक मध्ये ठेवून दिलेलं आहे. मग आता तुम्ही काय करा, समीकरण एक कोणतं आहे तुमचं, नंबर दिलेले आहेत आपण, हे आहे पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर एकोणीस. मग आता पाच गुणिले आहे. आता इथं असं जेव्हा असतं पाच एक्स, याच्यामध्ये गुणे गुणाकाराचं काय असतं, चिन्ह असतं. असं असं दिलेलं असतं, त्याच्यात काय तर गुणाकाराचं चिन्ह असतं मधात, म्हणजे असं असतं हे पाच गुणिले एक्स असं असतं, पण हे गुणाकाराचं चिन्ह लिहिले जात नसतं. म्हणून इथं काय करू आपण, पाच गुणिले, नंतर पाच गुणिले किती, आपली एक्स बरोबर किंमत किती आली, तीन आली. एक्सच्या जाग्यावर ही किंमत ठेवायची तीन, म्हणजे रूट तीन. आता पाच त्रिक किती होतात, पंधरा. आता बघा अधिक तीन वाय बरोबर नऊ. आता आता बघा इथं पाच त्रिक पंधरा आली की नाही, मग तीन वाय बरोबर नऊ वजा इथं किती येणार, पंधरा येणार. किती येणार इथं, पंधरा. मग आता पंधरा मधून नऊ गेले, किती राहिले, तीन वाय बरोबर वजा सहा. किती राहिले, वजा सहा. मग आता या आता काय करायचं, तीन वाय बरोबर वजा सहा, इथं वाय करा, तीन वाय बरोबर वजा सहा ते लिहिलं आपण इथं. आता वाय बरोबर वाय बरोबर वजा सहा छेद तीन, तीन एक तीन, तीन दोन्ही किती सहा, आणि तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, मग वाय बरोबर किती आलं वजा दोन. वाय बरोबर किती आलं उत्तर वजा दोन. बघा वाय बरोबर किंमत किती आली आपली, वजा दोन आली. हे झालं खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरणे सोडवा. अशा रीतीने हे सोडवायचं आहे, अशा रीतीने समजून घ्या. आता आपण सराव सायन्स एक पॉईंट एक मधला दुसरा प्रश्न बघूया. कोणता दुसरा प्रश्न बघूया, म्हणजे खालील एक सामायिकरण एक सामायिक समीकरणे सोडवा हा आपण प्रश्न पाहणार आहोत. दुसरा प्रश्न आहे खालील एक सामायिक समीकरणे सोडवा.
त्याच्यातलं पहिलं जे उदाहरण आहे ते घेऊ आपण. नंतर पहिलं जे उदाहरण आहे ते आहे आपलं उदाहरण तीन ए अधिक पाच बी, तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस. नंतर दुसरं आहे ए अधिक पाच बी बरोबर बावीस. आता हे बघू सोडू. आता बघा याला प्रथम काय द्या, क्रमांक द्या. तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस एक. त्याच्यानंतर ए ए अधिक पाच बी ला बरोबर किती, बावीस. आता बघा याच्यात सहगुणक ते समान आहेत का? मग आहे तिथे पाच बी पाच बी आहे की नाही, आहेत की नाही, पाच बी पाच बी, परंतु अधिक अधिक चिन्ह आहे, पण इथं बेरीज करायला जमत नाही, पण इथं काय करावं लागते, वजाबाकी, कारण अधिक अधिक असल्यावर काय करायची, वजाबाकी. आणि हे सामायिक आहे, सहगुणक बी सामायिक आहे आणि चल बी सामायिक आहे, म्हणजे आपल्याला इथे काय करायची, वजाबाकी करायची. मग आता वजाबाकी करत असताना चिन्ह बदलत असतात, म्हणून आपण चिन्ह बदलून टाकू. आता हे झाले क्रमांक दिले आपण याला. दुसरं गणित मांडू खाली, तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस, ए अधिक पाच बी बरोबर बावीस. आता चिन्ह बदला, इथं बरोबर आहे, इथं काय वजाचं येईल, इथं वजाचं येईल, इथं काय येईल वजाचं, इथं सुद्धा काय येईल वजाचं. चिन्ह बदलले, आता वजाबाकी करा. सव्वीस मधून बावीस गेले किती राहिले, चार. पाच बी मधून पाच गेले हे तर कटूनच जातात, हे काय झाले कट. तीन ए मधून एक गेल्यावर किती राहतात, दोन ए. दोन ए बरोबर किती राहिले, चार. म्हणून ए बरोबर किती, चार राहतात. ए बरोबर चार छेद दोन. आणि मग आता बेग बेग बे दोन्ही चार, म्हणजे याची किंमत किती आली, दोन. याची किंमत किती आली, दोन. आता आपण ही ए बरोबर दोन ही किंमत कुठं ठेवू, ए बरोबर दोन. आता कोणत्या याच्यामध्ये ठेवा, ए बरोबर दोन एकामध्ये ठेवा या दोन मध्ये ठेवा, कोणत्या याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता आरामशीर. मग आता आपण एक मध्ये नाही दोन मध्ये किंवा दोन मध्ये ठेवू किंवा एक मध्ये ठेवू, दोन मध्ये ठेवू. समीकरण ए बरोबर दोन, समीकरण दोन मध्ये ठेवू. असं घ्यावं. समीकरण समीकरण दोन कुठं आहे आपलं, ए अधिक पाच बी बरोबर बावीस. आता याच्यात किंमत ठेवा. आता इथे ए आहे नुसतं, याची किंमत दोन आहे, मग दोन लिहा, पाच बी पाच बी बरोबर बावीस ला बावीस. मग आता हे पाच बी इकडे घ्या. आता बघा, ही आहे उजवी संख्या, या बरोबरच्या इकडची कोणती राहते? उजवी. आणि ही कोणती राहते? डावी. ही उजवी आणि ही डावी, दोन बाजू होतात. ही डावी बाजू, ही उजवी बाजू. आता या पाच बीचं हे उजवी, ही उजवी डाव्या बाजूलाच हे पाच, पण इथं काय धन ऋण काय येणार, म्हणजे ऋण काय येणार नाही. पाच बी पाच पाच बी बरोबर. आता हे बावीस या बरोबरच्या इथंच हे आले, परंतु हे दोन इकडे जातात म्हणजे उजवीकडे जातात, म्हणजे ते काय होणार? वजामध्ये येणार. कारण इकडची संख्या इकडे गेल्यावर बरोबरच्या पलीकडे गेल्यावर काय येणार? वजामध्ये येत असते. पाच बी बरोबर बावीस वजा दोन. आता मांडू आपण पाच बी बरोबर किती? मग बावीस मधून दोन गेले किती राहिले? वीस. म्हणून पाच बी बरोबर किती आले? वीस. म्हणून बी बरोबर वीस वर मांडा, खाली छेद पाच, पाच एक पाच, पाच चौक वीस. मग बी बरोबर किती आले? चार. म्हणजे दोन किमती आपल्याला मिळाल्या, दोन किमती मिळाल्या. म्हणून ए बी ए बी बरोबर आता कोणत्या कोणत्या किमती आल्या आपल्या? ए बी बरोबर दोन किंवा चार. ही समीकरणाची काय आहे? उकल आहे. उकल आहे. हे झालं आपलं उदाहरण एक. हे झालं उदाहरण एक. नीट समजून घ्या, घरी अभ्यास करा, सराव करा. जास्तीत जास्त सराव करसाल तर तुम्हाला ते सोपं जाईल आणि दहावीला जास्तीत जास्त मार्क घ्या, गुण घ्या, ते तुम्हाला काय होईल? सोपं जाईल. तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करसाल, सराव करसाल, ते सोपं जाईल आणि तुम्हाला दहावीला जास्तीत जास्त गुण पडतील. आता आपण घेऊ दुसरं उदाहरण. आता आपण घेऊ दुसरं उदाहरण. दुसरं घेऊ उदाहरण. तर नंबर दोनचा आहे बघा उदाहरण. एक्स अधिक एक्स अधिक सात वाय बरोबर दहा आणि दुसरं आहे तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर तीन एक्स तीन एक्स वजा दोन वाय. तीन एक्स एक्स अधिक सात वाय बरोबर दहा आणि दुसरं आहे तीन एक्स वजा दोन वाय बरोबर तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात. आता हे समीकरण आहे आपलं दुसरं. हे दोन समीकरणे दुसरे आहे. याला प्रथम नंबर द्या. एक्स अधिक सात वाय बरोबर दहा, याला नंबर एक येईल.
दुसरा आहे तीन एक्स वजा दोन वाय याला बरोबर सात, याला नंबर दोन. बघा या दोघांना आपण काय दिले, नंबर दिले. आता बघा इथं काय आहे, इथं सामायिक नाही, दोन्ही ह्या दोन्ही सात वाय, इथं सात आहेत तर दोन आहेत तर वाय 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 सारखे आहेत, परंतु इथं दोन, इथं सात आहे तर दोन आहे, म्हणजे काय आहे सहगुणक सारखे नाही, म्हणून आपल्याला इथं डायरेक्ट सरळ करता येत नाही, तर एकमेकाला गुणावं लागतं. म्हणून आता इथं एक्स आहे, इथं तीन एक्स आहे, म्हणून एकमेकाला आपल्याला गुणावं लागतं. तर प्रथम काय करू आपण, समीकरण एकला दोन न गुणू. समीकरण एकला दोन न गुणलं की बरोबर येते, परंतु इथं काय करावं लागते, इथं समीकरण एक न दोन ला गुणावं लागते, दोन न एकला गुणावं लागते. पण तसं न करता आपण इथं करू, कारण इथं कोणताच सहगुणक नाही, म्हणून आपल्याला हे सोपं जाईल आणि त्या पद्धतीने आपण करूया. बघू आता आपण लिहू मग समीकरण एकला समीकरण एकला तीनने गुणून, समीकरण एकला कितने गुणून तीनने, म्हणजे समीकरण या एकला इथल्या या तीन न गुणायचं, कितने गुणायचं, तीन न गुणायचं. समीकरण एक आहे आपलं एक्स अधिक सात वाय बरोबर दहा. आता याला किती गुणायचं, तीन न, तीन गुणिले एक्स अधिक तीन गुणिले सात वाय बरोबर तीन गुणिले दहा, बरोबर किती, तीन गुणिले दहा. मग आता तीन न एक्स ला गुणल्यावर किती येतात, तीन एक्स अधिक अधिक तीन न सात ला गुणल्यावर किती येतात, एकवीस वाय बरोबर तीन दहा किती, तीस, तीन दहा किती, तीस. आता बघा एवढा आला आपलं तीन एक्स अधिक एकवीस वाय बरोबर तीस. बघा आता आलं तीन एक्स तीन एक्स आले सारखं सारखंच आलं नाही, आलं नाही. बघा इथं अधिक एकवीस वाय वजा दोन वाय, इकडचं काय करत नाही, इकडं सारखं आलं म्हणजे बरं झालं. म्हणजे आपल्याला नंबर द्या तीन, नंबर द्या किती, तीन. आता समीकरण दोन व तीन ची इथं अधिक आहे, इथं सुद्धा इथं वजा आहे, अधिक आणि वजा आहे, तर काय आहे, अधिक आणि वजा आहे. मग इथं काय करावं लागलं आपल्याला, बेरीज करायची का का वजाबाकी करायची? तर काय करावं लागलं आपल्याला, वजाबाकी करावी लागेल, कारण हे पहिल्यांदा आहे, कारण समीकरण एक व तीन काय करायची, वजाबाकी. समीकरण एक व तीनची वजाबाकी करून, समीकरण एक व तीनची काय करून, वजाबाकी करून. आता वजाबाकी आपण इकडं करू, इथे समीकरण आधी हे मांडू आपण मोठं, तीन एक्स अधिक एकवीस वाय बरोबर तीस. दुसरा आहे तीन एक्स वजा दोन वाय तीन एक्स हे घेतला आधी, हा मोठं घेतला एकवीस, तीन एक्स अधिक एकवीस वाय बरोबर तीस. आता खाली घेऊ हे इकडचं, हे घ्यायचं तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात. आता याची काय करायची वजाबाकी, काय करायची वजाबाकी. आपण आधी हे मोठं घेतलं, नंतर हे छोटं घेतलं, कारण वजाबाकी करताना असंच घ्यायचं. आता बघा इथं चिन्ह बदलायचे, वजाबाकी करताना चिन्ह बदलावंच लागतात, म्हणजे वजा इथं, आता इथं अधिक वजा आहे, वर अधिक इथं वजा आहे, मग इथं काय केलं अधिक घ्या, आणि इकडं काय, इकडं काहीच नाही, मग इथं काय येणार वजा येणार, काय येणार इथं वजा येणार. मग आता बघा तीन मधून तीन गेले म्हणजे हे कटूनच गेलं, काय गेलं हे कटून गेलं, हे काय गेलं कटून, इथं काहीच राहिलं नाही, कारण सारखं सारखंच आहे ना सामायिक. आता बघा तीस मधून सात गेले, किती राहिले तेवीस, आणि इथं आहेत इथं बेरीज होती, एकवीस आणि दोन किती तेवीस वाय, एकवीस आणि दोन किती तेवीस वाय, कारण इथं अधिक आहे इथं अधिक आहे, याची काय होती बेरीज होती. आता बघा मग आता तेवीस वाय बरोबर तेवीस वाय बरोबर तेवीस छेद तेवीस, तेवीस एक तेवीस, वाय बरोबर किती एक, वाय बरोबर किती एक. आता आपण ही किंमत, आता आपण ही किंमत कशात ठेवू, समीकरण दोन मध्ये कोणत्या मध्ये ठेवा, ही किंमत समीकरण कोणत्यामध्ये ठेवा, या तीन मध्ये ठेवा की या दोन मध्ये ठेवा, कोणत्यामध्ये ठेवू शकता. तर आपण y बरोबर एक समीकरण, समीकरण कशामध्ये ठेवू, y बरोबर एक समीकरण आपण दोन मध्ये ठेवू, दोन मध्ये ठेवू. बघा समीकरण दोन काय तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात. आता आपल्याला y बरोबर एक ठेवायचं म्हणजे इथं ठेवायचं, कुठं इथं. तीन एक्स ला तीन एक्स तसेच मांडा, दोन गुणिले एक बरोबर किती सात. आता तीन एक्स ला तीन एक्स वजा किती बे एक बेच होतात बरोबर सात. हे आलं. आता आता बघा आता हे समजलं असेल तुम्हाला, हे करून टाकू आपण. बघा आता आपण ठेवलेली तीन एक्स वजा दोन बरोबर सात, एवढे आला असेल तुम्हाला, तिथं तिथंच मांडलं बघा. आता आता एक्स अधिक बघा तीन एक्स बरोबर तीन एक्स बरोबर हे सात, इकडे गेल्यावर काय होतात ते धनाचे, म्हणून सात आणि दोन किती, हे इकडे गेल्यावर धनाचे होतात, कारण हे इकडे गेल्यावर काय होतात धनाचे, कारण हे बरोबरच्या इकडे चालले म्हणजे हे काय होणार धनाचे होतात, हे वजाचं आहे परंतु इकडे गेल्यावर काय होतात धनाचे. म्हणून तीन एक्स बरोबर सात आणि दोन किती नऊ, एक्स बरोबर किती नऊ, नऊ छेद तीन, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, एक्स बरोबर किती तीन. म्हणजे आपल्या दोन किमती आल्या, एक आली म्हणजे दोन किमती आल्या काय, एक वाय बरोबर एक आली, एक्स बरोबर किती आली तीन आली, बरोबर किती तीन किमती आल्या. अशा प्रकारे आपल्याला दोन किमती मिळाल्या, म्हणजे वाय बरोबर एक आणि एक्स बरोबर तीन. एक ही वाय ची किंमत, ही एक्स ची किंमत. अशा प्रकारे आपण दोन उदाहरणं पाहिले. आता पाहू आपण तिसरं. बघा तिसरं उदाहरण आहे दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ. त्याच्यानंतर आहे दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा. त्याला नंबर द्या, याला प्रथम काय द्या क्रमांक. दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ, याला नंबर द्या. दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा, याला सुद्धा नंबर द्या. हे एक आणि दोन नंबर दिली. आता या ठिकाणी बघा इथं वजा आहे तर अधिक आहे, परंतु इथं तीन वाय आहे तर वाय आहे. आता इथं दोन एक्स दोन एक्स आहेत सारखे, बघा दोन एक्स दोन एक्स सारखे आहेत, म्हणजे इथं सामायिक आहे, तर दोन एक्स इथं दोन एक्स, म्हणजे आपल्याला गुणायची काही गरज नाही. समीकरण एक ना दोन ला गुणायची काही गरज नाही, कारण इथं काय आहे इथं दोन एक्स इथं दोन एक्स, म्हणजे दोन एक्स दोन एक्स काय आहे सामायिक आहे, म्हणजे आपल्याला सरळ करता येतं. म्हणून आता इथं आपण इकडून असल्यावर या साईडला असल्यावर काय करायची, कधी वजाबाकी करायची, कारण की धनामध्येच आहे. म्हणून आता बघा समीकरण एक व दोनची वजाबाकी करू, वजाबाकी करून दोन एक्स दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ आणि दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा याची काय करा? वजाबाकी. आता वजाबाकी करताना चिन्ह बदलतात हे तुम्हाला माहित आहे. चिन्ह बदला, इथे द्या वजा आणि इथं द्या इथं वजा, तर इथं काय होतंय? इथं सुद्धा वजाची, तर काय होईल? वजाच येईल. मग आता बघा, आता इथं नऊ मधून तेरा जात नाही, मग काय करायचं? तेरा मधून नऊ काढायचे, किती राहिले? चार. तेरा मधून काढायचे किती? चार. कारण हे मोठी संख्येला मोठ्या संख्येला चिन्ह येणार आपल्याला, मग इथे किती? वजा. मोठ्या संख्येला जे चिन्ह आहे ते इथं येतात, वजा ते मोठ्या संख्येला जाते. मग आता बघा, हे आता हे तर हे आपल्या इथं कटून गेले समजा, हे काय झाले? कॅन्सल झाले. आणि इथं तीन वाय मधून वाय गेले, किती राहिले? काय वजाबाकी होती किती राहिली ते बघायचं. इथं वजा आहे, अधिक आहे, ते चिन्ह वजाचं येणार. आणि याची काय होती? बेरीज होती, म्हणजे वजा चार वाय, वजा चार वाय बरोबर वजा चार, वजा चार वाय बरोबर वजा चार. आता बघा, इथं वजा आहे, इथं वजा आहे, भागाकार म्हणजे माहिती आहे आपल्याला, म्हणून मग इथं काय होईल? धन धन होते, चार बरोबर चार वाय बरोबर चार, म्हणून वाय बरोबर चार छे चार, चार एक चार, म्हणून वाय बरोबर किती आला? एक. वाय बरोबर किती आला? एक. आता वाय बरोबर एक समीकरण कशामध्ये ठेवा? एक मध्ये ठेवा या दोन मध्ये, आपण एक मध्ये ठेवू. नंबर एक समीकरण एक मध्ये ठेवू. दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ. आता याच्यामध्ये ठेवायला आपण किंमत ही वाय. आता वा दोन एक्सला दोन एक्सच लिहा आणि तीन गुणिले इथं काय लिहा? एक. तीन गुणिले काय? एक बरोबर नऊ. कारण आपण वाय काढत जागी किंमत ठेवायलो म्हणून म्हणजे किती झाले? एक. दोन एक्स वजा तीन एक तीन बरोबर किती? नऊ. मग आता दोन एक्स, आता बघा इथं इथं हे धनाचं आहे, हे ऋणाचं आहे, ही आहे उजवी बाजू, ही आहे डावी बाजू, एवढी आहे डावी बाजू, एवढी आहे उजवी बाजू. आणि हे इकडचं आता हे हे नऊला नऊ समजा इथं, परंतु हे इकडे जाताना काय होणार? धनच होणार, कारण बरोबरच्या इकडे इकडचं संख्येचं चिन्ह काय होणार? धनाचं. म्हणून नऊ, म्हणून दोन एक्स बरोबर नऊ आणि तीन किती? बारा. नऊ आणि तीन किती? बारा. म्हणून दोन एक्स दोन एक्स बरोबर बारा आले. मग आता एक्स बरोबर बारा छेद किती? दोन. बे एक बे, बे सकम बारा, एक्स बरोबर आली सहा. अशा प्रकारे आपण हे किमती घेतल्या. म्हणजे पहिल्यांदा उदाहरण घेतल्या, नंबर दिले, मग समीकरण एक व दोनची आपण काय केली? वजाबाकी केली, कारण हे सामायिक होते, इकडे सामायिक नव्हतं. मग याची काय केली आपण? वजाबाकी. वजाबाकी करत असताना चिन्ह बदलले, इथं वजा वजा, इथं वजा. आणि त्याच्यानंतर आपण याची याची बेरीज केली तर किती आता व-, याची काय केली? वजाबाकी, वजा चिन्ह म्हणून वजाबाकी केली, वजा चार आलं इथं, आणि हे तर सामायिक असल्यामुळे कटून गेलं. आणि इथं तीन वाय आणि वाय, इथं काय होती? बेरीज, वजा वजा धन वजा बेरीज होती, आणि मग चार वाय आले. आणि इथं चार वजा चार वाय बरोबर वजा चार, आणि मग इथं चार वाय बरोबर हे वजा वजा धन झाले, चार वाय बरोबर चार, वाय बरोबर चार छेद चार, आणि मग इथं वाय बरोबर किती? एक, कारण चार एक चार. आता ही किंमत आपण या दोन मध्ये कोण्या कोणत्या याच्यामध्ये ठेवायची, कारण हे एक नंबर आहे, हे दोन नंबर, या याच्यामध्ये दोन पैकी कोणत्या त्याच्यात ठेवायची, आपण एक मध्ये ठेवली. आणि मग एक समीकरण हे आहे दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ, आणि इथं किंमत ठेवत असताना किंमत वाय बरोबर होती म्हणून आपण हे वाय काढून टाकलं आणि तीन गुणिले एक बरोबर नऊ, आणि मग इथं दोन एक्स वजा तीन एक तीन, तीन आले बरोबर नऊ, आणि मग दोन एक्स बरोबर नऊ, हे इकडं आता इथं बघा हे नऊ धनाचं आहे, हे इकडे गेल्यानं धनाचं झालं, बरोबर इकडे गेल्यानं धनाचं झालं, म्हणून नऊ अधिक तीन, नऊ अधिक तीन किती बारा होतात, आणि मग इथं दोन एक्स बरोबर बारा, एक्स बरोबर बारा, बारा छेद दोन, बेसकम बारा, एक्स बरोबर किती सहा. अशा प्रकारे आपण अशा प्रकारे आपण त्या तीन उदाहरणं पाहिलेली आहेत. आता आपण जे चौथं उदाहरण आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. आतापर्यंत जेवढं शिकवलं तुम्हाला ते समजलं असेल, जर समजत त्याचा सराव करा, खूप जास्त सराव करा, अभ्यास करा. सरावानं सरळ होतंय, कारण दहावीचं वर्ष आहे, त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त गुणवत्ता पडली पाहिजे हे निश्चित करा. नव्वदच्या पुढेच मार्क पडले पाहिजे. अशा रीतीने अभ्यास करा, सराव करा, अभ्यास करा, भूकंपटी करू नका. एक एक गणित पाच सहा वेळेस सोडून बघा आणि नीट लक्षात ठेवून करा. आणि समजलं नसेल तर कमेंटद्वारे कळवा. अशा आपण आता याचा पुढचा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.